पडरीचा समाज मा वा ए वाडला जुआ वा ए गोरला जुआ ए लिंबडा जू मेर जो काजो हो वा रे वा.
हा हा
जन समाजर माई जन कुळ दैवत कच, ज्या कुळी जन्म घ्यावा
हाव त्याच कुळीचा उद्धार करावा.
हा करतानी आपण साधू संत के गे जन जन्म देता याडीच
हा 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 हा
नानक्या मोठे वण याडी कच, सारी साधू संत वण याडी कच, बरोबर करतानी वो याडी जगदंबान नमन किदे, बापू सेवालाल महाराज नमन किदे.
कच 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 केरेज केरेज. हा हाव रे हाव रे हाव रे हाव.
आज हे भिकरीबाईन बारा दन वेगे, हा सवार तेरा दन वेवाळाच वो निमते ती આપણે आत
हा वेगे वेगे. हा रोज सांज पडबाती मळाव बेसरोज पण याडी दकारी कोणी जाव लावे वाळ छे नी आ फोटो दकागी.
याडी दकारी कोणी आज बारा दन वेगे याडी जन्मदिनी दी छोरा अंदी छोरी असे चार बालबच्चा ओ याडी प्रेमे माहिती आज अलिप्तच,
हा हा हाव रे हाव नी आचे तरा ती वाय वाट लगाड दिनी बिचारी ओर शेवटे पर असो वेगो.
पण याडी नसीबच याडी भाग्यवानच.
हा हा लय भाग्यवान. हा उ पुण्य कर्मेरीच करण घडोच.
हा जुने लोक के दिने जेव्हा कच पहिल्या पंक्तीत आणि मडा उमती.
हा उमतीत पण मरण्या मरण्यात पान फरक किती येते.
हा कोणी
अरे धन कुणसो तिची आडी
हा सब दोन दादन आचेच
ओरो हस्तवेराय धन कुणसो आयो.
करताने આપણે ज्यादा न बोलता આપણે पुटेलार लोक छ, આપણે पाच दस मिनिटे रोज टाइम दे मेलेच कोणी करतानी लगेच आपण गण एखादी शब्देर गण बोलेवाळाचा एखादी भजन बोलेवाळाचा આપણો कार्यक्रम आटपगो करतानी म्हणे क्या चार दने सारू आपण आयचा, चार दने माई कसो रेटच ई जेर कोण ठेराय रो जेर कोण आदि अनादिन करून मन जोरा भजन मा
हा हाव हाव नी जरूर जरूर. हाव हा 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 हाव हा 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 आयचा आयचा आणि कुरेच ए हाल
ओ बाबन करून मन आजो भजन ए ओ बोलवाळ ना करून वा ए ऋषी मुनी हकाराच गणराया तो ना
ए चाल रे.
ए बेडो वेरोची रे बेल पान मा घडी घडी करू रे आट. पाणी मागा रे
पाणी कळशी लाव,
आजो भजन. ओ जन हो बापून बलावच
कळशी लाव. हा हावनी.
कोणी करतानी हो गणपती रो नाम हरी एक जागे पर लच साधू संत बलावच
हा हा ल ऋषी मुनी जपी तपी सब याद करत वन.
कोणी
कास्तकार कर्मचार सब टोटल बी.
हा यार सारू ओ गणपतीने हकारे आपण और बाद में केना हकारे आपणे कोणी लांबो लचको लैर छे नी.
हा हा हाव रे हाव के ना. हा कोणी कोणी.
हा काही कच नाम लेती काही गडाचा रे प्रभू नाम भजेती काही वच
हा काही कच पाणी लांडे कळशी एक वेळ. ए
सेवा भजेती काही वच रे प्रभू जम
नाम भजेती काही वत ए नाम भजेती काही वत
ए वच रे प्रभू
नाम भजेती काही वत नाम भजेती काही वत रे प्रभू नाम भजेती काही वत.
काही ओ काही कच सेवा भजेती काही वच रे प्रभू जेता भजेती काही वच नाम भजेती काही वच.
काही कच पण हाव रे हाव हावनी.
राम नाम का प्याला पियो क्या करो लाल.
भजन करो भगवान का तो दूर दूर भाग जाए काळ.
हा दूर दूर काळ दासच कच नाम लय ती काळ दूर दासच पण मारे एवढी असो कच
हा हा हावनी. जुने डोकरी डोकरा येरीच पण अंधार धुंधार छुटो की नंगारा बम देते ते काही
कोणी जो नर दारू नाही पिला मणक्या दारू पिणू मणक्या अवक्षर माय आवगे
त्याचा जन्म वाया गेला. हा हा हवन जन्मे माय आयर नंतर दारू पिणू जरूर.
मणक्यान दारू पिणू दारू पिशय मणक्या ही जीवन व्यर्थच रे.
हा हा जरूर जरूर.
बगड दारू रो मणक्यारो जीवन व्यर्थच.
हा हावनी हावनी.
कारण भजन कच जो नर दारू नाही पिला त्याचा जन्म वाया गेला.
त्याचा जन्मच वाया गेला. हा हा हावनी.
आपण कोणी केरे साधू संत केते आरेच.
केगे केगे ऋषी मुनी जता जतान केगे पिओ.
हा काही कच दारू कुणस ये लोक पिरेच दारू कोणी जो दारू पीदे लोक रोडे पर पडे कोणी कती गली पर पडे कोणी दारू कुणस राम नाम का प्याला पियो अख्या करो लाल भजन करो भगवान का दूर दूर जाए काल.
हा पिरेच नी. हा हाव हावनी. कोणी कोणी कुणा हाल हाव रे. हा हा खरवाच रे.
ये भजन जरूर भजन करो जरूर दारू पियो.
हा पिओ पिओ.
काही कच सेवा भजती काही वादार प्रभू वा ए नाम भजो एक
हा ए हाव रे.
यजुरी रो राजा
वा वा.
ये जागे परती बापू वर ये बचाना को सजा ओ नामे माता कथा भरी दर प्रभु।
ए वा ए वा वा. जेता भजेती काई वाजा ए सेवा भजेती काई वाजा रे बराबो जेता भजेती काई वाजा.
हा ओ एक जुरी रो राजा अंतकरणेती भगवानेन बलायो, जरूर बलायो, पण बलावण लागच कसो?
हा बलाय बलाय हावनी कसो
जेव्हा बोंबीचा देठ तुटे
तवा सका इटल भेटे करेन के मेले जरूर आय वाळू पाय वाळू रे.
मने भाई माहिती भगवानेन बलाव हु जरूर आवच.
हाव हा हा कसे सारू हावनी
भगवान केर सारूच साधू संतेर कळवळा, साधू संतेर हाक सांभळे सारूच
जरूर जरूर ओर सारूच भेटोच.
वर सारू भेटोच, पण बलाय वाळो लागच, बलाय वाळो
हाव लागत.
हा करताने हे समाजेर माई साधू संत से बरका बरका न के गे
हा हा केरे केरे ना आजी आलडाज रेचन केज रेचन.
कोणी ही याडी कतरा दन वेगे जाईन कते ती गी
हा बारा दन कृष्णा वस्ती माहिती तांडे माहिती.
तांडू माहिती की कोणी गी फक्त देहे गोच वरो.
हा हा हावनी
साधू संत केत नाही पुराण के दिले फक्त देहे गोच जीव गो कोणी तेरा दन लोगु जीव जागे प्रेवाळोच
हा हा हाव रे हा कपडा फाटगो कपडा फाटगो फेक दिनी.
करतानी ओन केरच काय गुरा गारे रोगा राणो रे
हा हाव ए हाल
चारा दाणे सारू आयो पामाळो काय गुरा गारे रोगा राणो रे आयो पामा ए काय गुरा गारे रोगा सारू आयो पा काय गुरा गारे रोगा चारा दाणे सारू आयो पा ओ ए मनक्या चार दने सारू आयचा कोणी चार दने सारू आयचा कुरेरच
हो पामणो आयची रे. हा हा वचक वचक मत कर घर जाया करन गॅरंटी जे जात ती मंडपे माहिती नो गॅरंटी वाळा था रे.
एर सारू पामणे सरी रोंजो रे.
जो जो व्यवस्था करत आंगे वाळ रे पामणे जरूर.
हा हा व्यवस्था जरूर करच. हा
हा गादी नाकवन पलंग नाकवन हावनी
देख साधू संत जतागे आपण कवी लोक जतारेच रे
जतारे बरका बरकान कनवळा ती बिचारे.
कोणी
आप देखनी दिकत नाही वागा आप देखनी कसो कच समजा समजा तरी मानत काही कोई.
जनी वच
ए जरा परवण रे उताडो योगो चालू તમારો
देखो वजी कुण जतारेच मग हे जाऊचू.
कोण? हा हा
सप्तसिंगे ज्याच्या शिरी, सप्तसिंगे ज्याच्या शिरी ते माणसाला जागे करी.
हाव रे जागो कर रे ते तरी पण जगरे.
जेर माते पर सात सिंगच उ मनक्यान वटाळरोच जागो.
हाव नी
ए मनक्या निंदेम सोमत जागजो करताना कच काय कुरा गारे रोगा,
जागो जाग आप करी. हा हाव नी हा
रे ग्यारह दरे दारू बामाळो रे
काय कुरा गारे रोगा.
रे ग्यारह दरे दारू बामाळो रे
ए अरे दाणे राती रे दना
ए थांब रे
पाच दाना रे बाकी रे ना
वा भाई बोला
ये दाना रा पुरे कामेरो रे
रे ग्यारह दरे दारू बामाळो रे
काय कुरा गारे रोगा.
रे ग्यारह दरे दारू बामाळो रे
ओ एक दन आयरन एक दन जायर एके हप्ता माहीर के रोजू पाच दन बाकी रेगे बरोबर.
जाय हाव नी हाव नी रेगे रेगे हा
ये पाच दनेर माई काही सदायर सज कोण सदा लेदो.
हा जेर जे ना
ई मणक्या असो एक जीवनच ये मणक्यान आचो कळ बला कळ
हा हा हाव नी खारो कळ फिको कळ चरको कळ मिठो कळ सबच कळ
देव कळ धर्म कळ आचो वागेरो कळ मणक्या कळ काका दादा कळ
पिसा कमायर कळ जोन.
पिसा कमायर कळ पण आचो वागेरो केन केन कळ
हा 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 उ सेवा भायान कळो फक्त रामराव बापून कळो लोभियंत बापून कळो श्यामकी याडीन कळो तवार बुडवे तिकडचं श्यामकी याडी वन कळो कुवा गो वा
सारी लोक के गे रे. हा कोणी पूजा केर करे करेर केन कळो
के ना
किदो याडीरी पूजा रे आना
अरे हा
ऊ फा ऊ तो साधी रसेवा लाल ना
हा
ऊ भरायो सातेरो मेळो रे
ग्यारह दरे दारू बामाळो रे
काय पुरा गारे रोगा.
रे ग्यारह दरे दारू बामाळो रे
ओ हो याडीर पूजा वो बापून साधी जन शिरोमणी कच सेवालाल महाराज कच
हाव रे हाव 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 कचरो लाऊड स्पीकर वाळो.
येर मुंडो हानू कर भेन येर मुंडो हानू. हा, बस बस बस.
जन ऊ जरूर सदायो याडीर पूजा किदो याडी जगदंबा सोबत री.
हा हाव हाव रे हाव हाव
कुणशी याडीर पूजा किदो
कोणची याडी
जना आपण रातन रे रे चाव तो सोरेचा उ पाना परारीच આપણે जो पाना परारीच वर पूजा कीदो रे आणि આપણે बी केगो वर पूजा करो.
हाव हाव हावनी हावनी जरूर जरूर करो करो कोणी हा
आपण कर रेचा काय कोणी कर रे केदिने આપણે सेवालाल આપણે गोरमाटी न जेन पूजा करण कच फक्त આપણે लोकूनच पूजा साधीच इतर समाजन साधी कोणी करताने आब लगेच बाहेर गामेती आई वे वो कवी जनर नंबर लागे वाळो छ.
हा हावनी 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 कोणी हा हा कर कर ॲडव्हर्टाईज करणे.
ए लिंबा चांदाणेरी रे शीतळ छाया लिंबा चांदाणेरी रे शीतळ छाया ओरे हेट सुतोर सेवा भाया सेला ओढन सुतोर सेवा भाया ए आकर तो नयाणू ए खेलाडी दारी वाट रे ए आई वाळो ओ जय सेवालाल जय सेवालाल.